नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, जसे तुम्ही टायटलमध्ये वाचलेच असणार, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहू महाराष्ट्राच्या राजकीय सीमेबद्दल. आपल्या महाराष्ट्र राज्याला एकूण सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. ते कोणते? तर सर्वप्रथम महाराष्ट्राच्या वायव्य दिशेस दादरा नगर हवेली व दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाची सीमा आहे व पुन्हा वायव्य दिशेस गुजरात या राज्याची सीमा आहे. उत्तर दिशेला महाराष्ट्राबरोबर मध्य प्रदेश या राज्याची सीमा आहे. पूर्व दिशेस छत्तीसगडची सीमा आहे व आग्नेय दिशेला तेलंगणाची सीमा लागून आहे. दक्षिण दिशेत कर्नाटकची सीमा आहे व अतिदक्षिणेत गोवा या राज्याची सीमा आहे. तर चला, आता आपण थोडा डिटेलमध्ये पाहू या शेजारी राज्यांसोबत कोणत्या जिल्ह्यांची सीमा लागून आहे. दादरा नगर हवेली व दमण दीव या युनियन टेरिटरीबरोबर पालघर जिल्हा लागून आहे. गुजरातसोबत पालघर, नाशिक, धुळे व नंदुरबार या चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. उत्तर दिशेत मध्य प्रदेश या राज्याबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा व गोंदिया अशा आठ जिल्ह्यांची सीमा आहे. छत्तीसगड या राज्याला गोंदिया व गडचिरोली या दोन जिल्ह्याची सीमा लागून आहे. तर तेलंगणाबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या चार जिल्ह्यांची सीमा आहे. त्यानंतर राजकीय सीमेवरून वाद असलेला राज्य कर्नाटक याच्यासोबत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांची सीमा आहे. तर शेवटी अतिदक्षिणेस असलेल्या लहानशा गोवा राज्याबरोबर फक्त एक सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा आहे. रेड कलरमध्ये जे जिल्हे दाखवले आहेत ते जिल्हे थोडे स्पेशल आहेत, कारण ते दोन राज्यांसोबत सीमा बनवतात. परीक्षेच्या दृष्टिकोनाने हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. पालघर हा असा जिल्हा आहे जो गुजरात राज्य आणि दादरा नगर हवेली व दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाबरोबर सीमा बनवतो. जर परीक्षेत असा प्रश्न पडला की महाराष्ट्राची कोणत्या व किती केंद्रशासित प्रदेशाबरोबर सीमा आहे, तर त्याचे उत्तर येईल एक केंद्रशासित प्रदेश आणि तो म्हणजे दादरा नगर हवेली व दमण दीव. आणि जर प्रश्न असा पडला की दादरा नगर हवेली व दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाबरोबर महाराष्ट्राची कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे, तर तो जिल्हा म्हणजे पालघर. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सलग दोन राज्यांना लागून असलेले जिल्हे एकूण सहा आहेत. हे सहा जिल्हे आपण स्क्रीनवर रेड कलरमध्ये दाखवले आहेत. पालघरचा या सहा जिल्ह्यांमध्ये समावेश होत नाही, कारण आत्ताच आपण पाहिले, पालघर एक राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाबरोबर सीमा बनवतो. तर पुढचे महत्त्वाचे पॉईंट्स म्हणजे महाराष्ट्रात इतर राज्यांना सीमा लागून असलेले एकूण जिल्हे 20 आहेत.
त्यानंतर इतर राज्यांना सीमा लागून नसलेले एकूण जिल्हे 16 आहेत. हे 16 जिल्हे मॅपमध्ये आपण पाहूच शकता, जे मधल्या बाजूला आहेत व्हाईट कलरमध्ये. त्यानंतर कोकण प्रशासकीय विभागातील सर्व जे 7 जिल्हे आहेत त्या 7 जिल्ह्यांना समुद्री सीमा आहे. महाराष्ट्राची सर्वात कमी सीमा ही गोवा या राज्याला लागून आहे व महाराष्ट्राची सर्वात जास्त सीमा ही मध्य प्रदेश या राज्याबरोबर आहे. परीक्षेमध्ये इतर राज्यांना लागून असणारे महाराष्ट्रातील तालुक्यांबद्दल सुद्धा प्रश्न येऊ शकतात. एवढे डिटेलमध्ये माहिती जर आपण या व्हिडिओमध्ये दाखवली तर व्हिडिओ खूप लांबवेल, म्हणून ही सर्व माहिती मी टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.